रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारे राजे म्हणजे एकमेव छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज आपण आपल्या शाळेमध्ये साजरी करत आहोत. खऱ्या अर्थानं जर इतिहास जर आपण बघितला तर इतिहास हा स्वाभिमानाचा असतो, इतिहास हा अभिमानाचा असतो, इतिहास हा सह्याद्रीच्या पर्वताच्या उंचीचा पण असतो. परंतु स्वराज्याचा जर इतिहास आपण जर सांगायला गेलो तर निश्चित आपल्या तुम्हा आम्हा सगळ्यांची छाती अतिशय अभिमानानं ऊर भरून येते. कारण महाराजांचा इतिहासाला शौर्यगाथा आहे, महाराजांच्या इतिहासाला विश्वासाचं प्रमाण आहे, महाराजांच्या इतिहासाला एक सह्याद्रीची उंची आहे. आणि त्यांचा इतिहास जेव्हा जेव्हा आपण सांगतो तेव्हा निश्चितच सगळ्यांना असं वाटतं की महाराजांविषयी आपण किती ऐकलं पाहिजे, किती बोललं पाहिजे, एवढा विश्वास महाराजांनी या ठिकाणी निर्माण केला आहे. खरं जर सांगायचं, जन्माला येणं हा नशिबाचा भाग असतो. कोणती व्यक्ती जेव्हा जन्माला येते हा नशिबाचा भाग असतो. मृत्यू येणं हा काळाचा भाग असतो. परंतु चारशे वर्षानंतर देखील तुम्हा आम्हा सगळ्यांच्या हृदयामध्ये जिवंत राहणं हा कर्माचा भाग असतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी हे कर्म या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणूनच आज संपूर्ण विश्वामध्ये महाराजांची जयंती मोठ्या धूमधडाक्यामध्ये आपण साजरी करत आहोत. थोडा जर इतिहासाचे पाने जर आपण बघितले तर अतिशय धामधुमीचा काळ होता. विजापूरचा आदिलशाह, अहमदनगरचा निजामशाह आणि दिल्लीचा बादशाह यांच्या सत्ता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये अतिशय धुडगूस घालत होत्या. आणि त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजी राजे, खऱ्या अर्थानं आपल्यासाठी आनंदाची बाब आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये भोसले घराण्याचं खऱ्या अर्थानं कुळ आहे. आपण जर बघितलं, घृष्णेश्वर जे मंदिर आहे आपल्या वेरूळ, या वेरूळच्या घृष्णेश्वर मंदिराचा जर कोणी जीर्णोद्धार केला असेल तर ते मालोजीराजे भोसले यांनी केला होता. आणि मालोजी राजांचे मूळ जे वंशज आहे ते बाबाजी भोसले. या बाबाजी भोसल्यांना मालोजी राजे हे त्यांचे चिरंजीव होते. मालोजी राजांना देखील शहाजी आणि शरीफजी हे दोन मुलं होते. आणि शहाजी राजांना जे दोन पुत्र होते त्याच्यामध्ये एकाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या थोरल्या पुत्राचं म्हणजेच शहाजी राजांचं छत्रपती संभाजी महाराज. संभाजी महाराज शवा शिवाजी महाराजांचे भाऊ होते. लढाईमध्ये मारला गेल्यानंतरच त्यांची आठवण म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या पुत्राचं नाव संभाजी महाराज ठेवलं होतं. हा इतिहास आहे. संपूर्ण विजापूर आदिलशाह असेल, अहमदनगरचा निजामशाह असेल, दिल्लीचा बादशाह असेल, सगळीकडे या सत्ता धुडगूस घालत होत्या. आणि त्या काळामध्ये शहाजी राजांना वाटलं की आता आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्राच्या दख्खनच्या भागामध्ये हिंदू स्वराज्य निर्माण झालं पाहिजे. महाराजांनी ठरवलं, शहाजी राजांनी ठरवलं की आपण आता काय करूया, राष्ट्रमाता, राजमाता, जिजामाता आणि आपला पुत्र छत्रपती शिवाजी महाराज यांना आपण पुण्याच्या त्या ठिकाणी पाठवूया, पुण्याच्या प्रांतामध्ये त्यांची रवानगी करूया. जाताना महाराजांनी आपल्या पुत्राला काय द्यावं?
छत्रपती शहाजीराजांनी आपल्या पुत्राला काय द्यावं? आज आपण जर बघतो तर आज आपण आपल्या मुलांना काय देतो हे शिकण्यासारखं आहे. हे महाराजांचा जो इतिहास आहे, जे शिवचरित्र आहे, हे शिवचरित्र यामधून तुम्ही आम्ही सगळ्यांनी काहीतरी शिकण्यासारखं आहे. नुसतं शिवचरित्र ऐकून उपयोग नाही, शिवचरित्राचा अर्थ खूप वेगळा आहे. महाराजांनी शिवाजी राजांना काय द्यावं? जेव्हा शिवराजे छोटे होते, बालपणामध्ये होते, आपल्या आईसोबत पुण्याच्या प्रांतामध्ये जेव्हा त्यांना पाठवण्यात आलं तेव्हा महाराजांनी काय द्यावं? आपण बघा, आज आपण जर एखादा छोटा मुलगा जर बाहेर निघाला तर आपण सायकल चालवायला लागला तर म्हणतो, बाबा थांब, पडशील बरं का तू, लागल तुला, सायकल हळू खेळ. पोहायला जर चालत ते म्हणतो, हे बाबा पाणी पडशील, रिकामं डुबशील बिबशील, पाणी खेळू नको. कुठं जर रनिंगला चालायला लागला, सर हळू पळायला लावा, रिकाम पोरग पडलं बिडलं तर आमचं गुडघा फुटल. पण महाराजांनी काय दिलं? प्रतिपच्च चंद्रलेखे वर्धिष्णु विश्ववंदिता शहासनो शिवस्तिशा मुद्रा भद्राय राजते, ही राजमुद्रा छत्रपती सोबत दिली. त्यांना ठाम विश्वास होता. तुम्ही बघा विश्वास किती. बाळराजे अवघ्या दहा ते बारा वर्षाचे शिवाजी महाराज, आणि वडिलांना एवढा ठाम विश्वास होता की माझा पुत्र हिंदवी स्वराज्य स्थापन करेल म्हणजे करेल. हा विश्वास, ही प्रबळ इच्छाशक्ती महाराजांनी शिवरायांसोबत दिली. या राजमुद्रेचा अर्थ आहे चंद्राची कोर, प्रतिपदेचा जो चंद्र आहे, जी कोर हळूहळू वाढत जाते आणि पौर्णिमेला संपूर्ण जगाला प्रकाश देते, तसेच छत्रपती शहाजी पुत्र शिवाजी महाराजांची ही मुद्रा राज कल्याणासाठी आहे, जगाच्या कल्याणासाठी आहे, असा त्या मुद्रेचा अर्थ आहे. ही राजमुद्रा महाराजांनी शिवाजी महाराजांसोबत दिली. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या राष्ट्रमाता राजमाता जिजामाता सोबत पुण्याच्या जहागिरीमध्ये आले. पुण्याच्या जहागीरमध्ये बरे तर पुणे हा जो आता सध्याचा जो जिल्हा आहे अतिशय ओसाड पडलेला आहे. आजूबाजूला रानडुकर असतील, श्वान असतील, अतिशय लोकांना त्रास देत होते. सत्ता देखील त्या ठिकाणी धुडगूस घालत होत्या. सगळी मंदिरं उद्ध्वस्त झाली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये शिवाजी महाराज आपल्या आईसोबत पुणे येथे जहागिरीमध्ये आले. त्यांनी बघितलं का आजूबाजूला सगळीकडे ओसाड पडलेला आहे, काहीच नाही, मग करायचं काय? मनामध्ये तर अतिशय जिद्द होती की आता परकीय सत्तांना आपल्याला धुडगूस घालू द्यायचा नाही. खऱ्या अर्थानं आज देवळात जर काही देव शिल्लक असेल तर ते फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळेच आहे. कारण याला महाराजांनाही माहित होतं की आज आपण स्वतः जर कधी पुढाकार घेऊन हे कार्य नाही केलं तर हे कोण करणार? मग महाराजांनी विचार केला की मी एकटा करू शकत नाही, म्हणून त्यांनी आजूबाजूच्या सगळ्या मावळ्यांना एकत्र केलं, सगळ्या मावळ्यांना एकत्र केलं. आणि सांगण्यासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर सोळाशे तीस साली झाला आणि सोळाशे तीस ते सोळाशे पंचेचाळीस वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी, म्हणजे आता आपली जी मुलं नववीला असतात तेव्हा रायरेश्वराच्या मंदिरामध्ये सगळ्या मावळ्यांना सोबत घेऊन महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची प्रतिज्ञा घेतली आणि सोळाशे शेहेचाळीस ला पहिला तोरणा हा किल्ला ताब्यात घेतला आणि स्वराज्याचे तोरण बांधले. असे हे छत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्याचे तोरण बांधल्यानंतर महाराजांनी ठरवलं की एक एक किल्ले आता आपण ताब्यात घ्यायचे आहे, एक एक किल्ले आपण ताब्यात घ्यायचे आहे. कारण किल्ले खऱ्या अर्थानं महाराजांची संपत्ती होती, किल्ले खऱ्या अर्थानं महाराजांची जहागिरी होती. किल्ल्यांचं वैभव एवढं होतं की ज्याच्या ताब्यामध्ये किल्ला त्याला सर्वच त्या ठिकाणी मिळणार आहे, असं महाराजांचं होतं. तोरणा असेल, प्रतापगड असेल, रायगड असेल, राजगड असेल. राजगड ही स्वराज्याची पहिली महाराजांनी राजधानी तयार केली आणि नंतर रायगडावर त्या ठिकाणी महाराज नंतर जसं जसं आपल्या या प्रांतामध्ये गेले तसं त्यांनी राजधानी त्या ठिकाणी बदललेली होती. महाराज खरंच ज्याला कळाले त्याच्या आयुष्याचं सोनं झालं. शिवचरित्र आपल्याला हेच सांगतं की महाराज ज्यांना कळालं त्याचं आयुष्याचं सोनं झालं. तुम्ही बघा, आपण महाराजांच्या कारकिर्दीवर थोडा जर प्रकाश जर टाकला तर आपल्या लक्षात येईल की प्राप्त परिस्थितीशी समायोजन महाराजांची ही एक महत्वाची कला होती. आहे त्या परिस्थितीमध्ये समायोजन करण्याचं त्यांना शिकलं पाहिजे. पर्याय निर्माण केले छत्रपती शिवाजी महाराजांनी, पर्याय निर्माण केले. एक छोटंसं उदाहरण सांगतो. आपण एखाद्या विद्यार्थ्याला जर बोलवलं आणि त्याला जर म्हणाला, अरे पळ बाबा, ये तू इथं उभा राहा आणि तू शंभर मीटर.